भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांना नागपूर हिट अँड रन प्रकरणात वाचवण्यात येत असल्याची विरोधकांच्या आरोपानंतर नागपूर पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन आत्तापर्यंतच्या कारवाईची माहिती दिली. अपघातातील ऑडी कार संकेत बावनकुळे यांच्या नावावर असून तेही अपघातावेळी कारमध्ये होते, परंतु अर्जुन हावरे हा गाडी चालवत होता, अशी माहिती नागपूर पोलीस उपायुक्तांनी माध्यमांना दिली. तसेच या प्रकरणाच्या तपासात कोणताही राजकीय दबाव आमच्यावर नसल्याचं त्यांनी सांगितलं. एका रेस्टॉरंटमधून जेवण करून घरी जात असताना हा अपघात झालेला आहे. रेस्टॉरंटमधून सीसीटीव्ही फुटेज गोळा करण्याचे पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. अर्जुन हावरे हे ऑडी कार चालवत होते, त्यांच्या शेजारी संकेत बावनकुळे होता, तसेच बॅकसीटवर रोनित होता, असे पोलीस म्हणाले. गाडीतील दोघांनी मद्यप्राशन केल्याचा अहवाल डॉक्टरांनी दिलेला आहे. अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवार या दोघांनी मद्यप्राशन केलेले होते. संकेतचा मद्यप्राशन अहवाल नकारात्मक आला, असे पोलिसांनी सांगितले. तसेच गाडीचा वेग एकशे पन्नास होता. या चर्चांना पोलीस उपायुक्त म्हणाले, नागपूरमधील ऑडी शोरूमच्या टेक्निशियनला पाचारण करून त्यांची मदत घेऊन त्यासंबंधी तपास करणार आहोत. संकेत बावनकुळे यांच्या नावावर असलेल्या ऑडी कारने दोन चारचाकी आणि एका दुचाकीला धडक दिली. या अपघातात तिघे जण किरकोळ जखमी झालेले आहेत. रुग्णालयात त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना डिस्चार्ज देखील देण्यात आला आहे. अपघातानंतर गाडीने तिघे पळून जात होते. नागरिकांनी गाडी थांबवून दोघांना मारहाण केल्याची माहिती आहे. असे विचारलं असता लाहोरी हॉटेलमध्ये जेवण करून निघालो होतो, अशी माहिती आरोपींनी दिल्याचे पोलिसांनी सांगितले. सीसीटीव्हीमधून या संबंधीचा अधिक उलगडा होईल, असेही पोलीस म्हणाले. संकेतवर गुन्हा का दाखल नाही असा प्रश्न पोलिसांना विचारला असता ते म्हणाले, या प्रकरणात केवळ चालकावर गुन्हा दाखल केलेला आहे. रोहिणीतवर देखील गुन्हा दाखल केलेला नाहीये, तसेच संकेतवरही गुन्हा दाखल केलेला नाहीये. पण या प्रकरणात आमचा तपास सुरू आहे. त्यांच्याकडे गाडीचा परवाना आहे की नाही, चालकाकडे गाडी कशी गेली यासंबंधी आम्ही तपास करतो आहोत.